नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पंचवीस नोव्हेंबर या दिवशी कृषीथॉनला भेट देण्यासाठी आलो. कृषीथॉनला का भेट दिली पाहिजे, तर नवीन टेक्नॉलॉजीज आहे त्या कशा पद्धतीने अडॉप्ट केल्या पाहिजे किंवा नवीन ज्या गोष्टी नवीन बदल होत आहे, शेतीमध्ये होणारा बदल हा ओळखणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी आज आपण कृषीथॉनला भेट देण्यासाठी आलो. मध्ये जाऊन आपण बघणार आहोत की काय नवीन नेमकी शेतीमध्ये घडते. चला तर मग शेतकरी मित्रांनो, कृषीथॉन मध्ये पहिला स्टॉल हा कायबीचा आहे आणि या कायबी मध्ये नेमकी काय युनिक टेक्नॉलॉजीज आहेत किंवा त्या कशा पद्धतीने अडॉप्ट केलेल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी नवीन काय आहे ते आज आपण बघणार आहोत.
नमस्कार. अ, शेतकरी बांधवासाठी केबी एक्सपोर्टची कंपनी करार शेतीमध्ये काम करते. खऱ्या अर्थानं पाहिलं तर शेतकरी काही पिकू शकतो, पण त्याला मार्केटमध्ये विकता येत नाही. आणि तोच धागा पकडून दोन हजार आठ सालापासून फलटण परिसरामधून केबी एक्सपोर्टची कंपनी शेतकऱ्याबरोबर करार शेती करते. त्याच्यामध्ये चार व्हरायटीमध्ये शेतकऱ्यांना फिक्स रेट दिला जातो. जसं की हे बेबी कॉर्न आहे, याच्यासाठी पाल्यासकट साडेसात रुपये किलोचा रेट आहे. भेंडीसाठी आपला सत्तावीस रुपये रेट आहे प्रति किलो. आणि ह्या दुधी आहे, या दुधीसाठी रेट आहे चौदा रुपये प्रति किलो. या पिकाला लागणारी सर्व औषधं शेतकऱ्यांना मोफत दिली जातात. औषध मारणारा मोफत असतो आणि तयार झालेला माल शेतकऱ्याच्या मळ्यातून घेते कंपनी. गाडीमध्ये वजन काटा, शेतकऱ्याच्या समोर वजन, दर पंधरा दिवसांनी पेमेंट. अत्यंत पारदर्शी आणि प्रामाणिकपणे दुसरी कुठलीही कंपनी शेतकऱ्याबरोबर करार शेतीमध्ये एवढ्या पद्धतीने काम करत नाही. आपल्याकडे एक एकर भेंडीचा शेतकरी पाच पाच लाख रुपयाचे उत्पन्न घेतो. शेतकऱ्याने फक्त खत देणे, पाणी देणे, माल तोडून देणे. शेतकऱ्यासाठी आपली एक हेल्पलाईन आहे, जे तीनशे पासष्ट दिवस सकाळी नऊ ते सहा शेतकऱ्याबरोबर कार्यरत राहते. आणि शेतकऱ्याला जे आज शेती करायची आहे त्यासाठी लागणारं तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्याला बांधावर दिली जाते. आणि बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत, बीन्स आहेत, आळूची पान आहे, कढीपत्ता, शेवग्याच्या शेंगा, ड्रॅगन फ्रूट, पेरू, सीताफळ, केशर आंबे, डाळिंब, याच्यामध्ये कंपनी ओपन मार्केट पॉलिसीमध्ये खरेदी करते. ज्या शेतकऱ्यांच्याकडे अशा पद्धतीचा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. त्यांना अतिशय चांगला दर देऊन त्यांच्याकडून खरेदीची व्यवस्था ही केबी एक्सपोर्ट करून करून घेतली जाते. आता सध्या केमिकलमुळे आपले सर्वांचं आयुष्य धोक्यात आहे, तर केमिकलची मात्रा कमी केली पाहिजे आणि ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे. तर कंपनीने गेली दहा वर्षे संशोधन करून काय ऑर्गॅनिक प्रॉडक्टची रेंज मार्केटमध्ये आणलेली आहे, जी मार्केटमध्ये टॉपर केमिकलच्या पुढे रिझल्ट देतात. त्याचे आपण लाईव्ह डेमो बी इथे पुढे बघू शकता. आज शेतकरी अन्नदाता म्हटला जातो, पण तो अन्नदाता राहिलेला नाही, कारण केमिकलमुळे प्रत्येकाच्या घरामध्ये कॅन्सर सारखे रोग यायला लागलेत. आणि याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं झालं तर शेतीमधलं तंत्रज्ञान किंवा शेती करण्याच्या पद्धतीमध्ये आपण थोडा बदल केला पाहिजे. केमिकलचा हव्यास कमी केला पाहिजे आणि ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे. आज काळाची गरज आहे.
जगा आणि जगू द्या. धन्यवाद.
सरांनी म्हटल्याप्रमाणे जी कायबी कंपनी आहे ही करारावरती काम करते, म्हणजे शेतकऱ्याला एक फिक्स हमी भाव दिला जातो. जे आपण हमी भावाची गोष्ट मार्केटमध्ये सरकारकडून मागतो तर ती कायबी पूर्ण करते की आपला जो माल आहे तो चांगल्या दर्जाचा माल पिकवल्यानंतर ती आपल्याकडून विकत घेते. त्याच्यानंतर दुसरी संकल्पना जी त्यांनी मांडली की ऑर्गॅनिक औषध आहे, आपण सर्वांनी ऐकले असेल की कायबी एक खरंच अतिशय चांगली कंपनी आहे की ऑर्गॅनिक मध्ये चांगलं काम करते. पण बऱ्याच साऱ्या कंपन्यांनी प्रयत्न केला की आपण हमी म्हणजे करारबद्ध शेती करूया आणि ते आपल्याकडून करार करून घेतात, पण करार करून घेतल्यानंतर आपल्याला जो भाव दिलेला असतो तो भाव भेटत नाही. याच्या मागचं काय कारण असेल ते आज आपण यांना विचारून बघूया.
करार शेतीमध्ये फिक्स रेट आहे. आता जसं की टोमॅटोला रेट आहे मार्केटमध्ये, वांग्याला रेट आहे आणि अखंड गावच्या गाव टोमॅटो लावतं, वांगी लावतं आणि मार्केटमध्ये आवक वाढल्यानंतर दर पडतो आणि शेतकऱ्याला क्रेटचं भाडं निघत नाही. पण आमच्या कंपनीबरोबर करारबद्दल आल्यानंतर त्यांना तो फिक्स रेट मिळतो. मार्केट डाऊन झालं तरी तोच रेट असतो, वाढलं तरी तोच रेट असतो. त्याच्यामुळे करार शेतीमध्ये शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं आर्थिक उन्नती होते शेतकऱ्याची आणि शेतकरी चांगल्या पद्धतीनं टेक्निकल अँगलनं शेती करतो, त्याच्यामुळे बऱ्याच बाबी त्याला समजून जातात.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या स्टॉलला भेट दिलेली तो आहे पांडव ऍडव्हान्स जीवामृत, म्हणजे जीवामृत स्लरी जी आहे ती कशा पद्धतीने तयार केली जाते आणि त्याचं जे युनिट आहे ते आपण समजून घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पांडव जीवामृत युनिटमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण परंपरागत पद्धतीनं जीवामृत बनवत होतो, स्लरी बनवत होतो, का जे बॅरलमध्ये शेण, गोमूत्र, ताक, गुळ, डाळीचं पीठ आणि वडाखालची पिंपळाखालची माती टाकायचो. सकाळ संध्याकाळ त्याला ढवळावं लागायचं. त्याच्यानंतर जर पिकाला ड्रिपद्वारे द्यायचं असेल तर त्याला दोन दोन तीन तीन कपड्यांनी वस्त्रगाळ करावं लागायची आणि त्याचा एक दुर्गंध यायचा, आपण त्याला कंटाळला होतो. तर पांडव ॲडव्हान्स जीवामृत युनिट या कंपनीच्या अथक प्रयत्नाने आपण ॲडव्हान्स जीवामृत स्लरी युनिट बनवलं. तर त्या बॅरलमध्ये आपण बॅरलमध्ये शेण, गोमूत्र, ताक, गुळ, तांदळाचं पीठ आणि बॅक्टेरिया पाण्याबरोबर मिक्स करून सोडतो. म्हणजे बॅरलचं काम नर्सऱ्याचं काम झालं, त्याचं काम काही राहिलं नाही. ते मिक्स करून ह्या बॅगमध्ये येतं आणि ह्या आपण मॅपल कंपनीच्या बॅक्टेरिया देतो. का या बॅक्टेरिया पूर्ण याच्यामध्ये ह्या बॅगमध्ये ही अनएरोबिक बॅग आहे, याच्यामध्ये पूर्ण डिकम्पोज करण्याचं काम ह्या बॅक्टेरिया करत असतात. कोणताही वेस्ट याच्यामध्ये शिल्लक राहत नाही आणि अशा पद्धतीनं आपल्याला जीवामृत येतो. कोणतं फिल्टर बसवलं नाही आणि फिल्टर करण्याची आवश्यकता नाही. पूर्ण फर्मेंट केलं जातं, पूर्ण डिकम्पोज केलं जातं आणि शुद्ध स्वरूपामध्ये आपल्याला जीवामृत भेटतं. का ज्या जीवामृताचे अनेक आपल्याला फायदे दिसतील, का जे मातीला आतमधून आपल्याला ताकदवान बनवतं, रासायनिक कीटकनाशकांचा अवशेष कमी करतं. त्याच्यानंतर जी जमिनीचा जो आहे सेंद्रिय कर्ब तो पण वाढवतो, पाणी साठवण्याची क्षमता पण वाढते, त्याच्यामुळे पाण्याची बचत होते. असं शेतकऱ्यांसाठी उत्कृष्ट आहे. सुरुवातीला आपल्याला हे बनवण्यासाठी एकवीस दिवस लागतात. एकवीस दिवसामध्ये पूर्ण डिकम्पोज होतो आणि एकविसाव्या दिवशी आपण शंभर लिटर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे लिटर असं बॅगच्या क्षमतेनुसार वेगवेगळं लिक्विड आपण बाहेर काढू शकतो आणि त्याच्यानंतर दर तीन दिवसाला आपण ते लिक्विड आपल्या शेतीला देऊ शकतो, जे गाळण्याची अजिबात पण गरज नाही. सुईच्या टोका इतकी पण याच्यामधून कोणताही वेस्ट, कोणताही कचरा, कोणतीही घाण येत नाही. म्हणून शेतीसाठी हे वरदान आहे. एक गाय आणि एक युनिट असेल तर निश्चितच आपण दहा एकर पर्यंत शेती करू शकतो. अधिक माहितीसाठी आपल्याला जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या कंपनीचा मोबाईल नंबर आहे ऐंशी आठशे एक्क्याण्णव दोनशे एक्क्याण्णव. निश्चितच आम्हाला कॉल करा. आपल्या सगळ्या शंकांचं समाधान आम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करूया. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत Trip India Irrigation Private Limited Nashik येथे. तर त्यांना विचारणार आहोत, हे जे ऑटोमॅटिक मोटर स्टार्टर आहे ते कशा पद्धतीनं काम करतं.
नमस्कार, मी ड्रिप इंडिया थ्रू तुम्हाला एक सर्व सांगणार आहे. त्यामध्ये आपला हा कंट्रोलर आहे. या कंट्रोलर मध्ये हा मॅन्युअल बेस कंट्रोलर आहे. या कंट्रोलर मध्ये पूर्ण आठवड्याचा आपण शेड्यूल टाकायचा आहे. त्या शेड्यूल मध्ये असं करायचं आहे की प्रत्येक प्लॉट आपण डिवायडेशन करायचं आहे. प्रत्येक प्लॉटला आपला सेपरेट सेपरेट वॉल असणार आहे. त्या वॉलनुसार प्रत्येक वॉलला आपण टायमिंग सेट करायचं आहे. जसं की आपला आज सोमवार आहे. सोमवार असेल तर आपल्याला चार प्लॉटला पाणी द्यायचं असेल तर चार प्लॉटला पाणी द्यायचं असेल तर आपण दोन दोन तासाचा शेड्यूल लावून टाकतो, कारण आपल्याला इलेक्ट्रिसिटी सप्लाय आठ तासाच्या दिवसातून असतो. त्यानुसार आपण जर दोन दोन तासाचा शेड्यूल लावून दिलं त्याप्रमाणे प्रत्येक दोन तासाला आपलं प्रत्येक प्लॉटला पाणी वगैरे जाणार. सपोज जर आपण दोन तासाचा एक प्लॉट झाला आणि दुसऱ्या प्लॉटवर एकच तास पाणी गेलं आणि लाईटच गेली, ज्यावेळेस लाईट येईल राहिलेले एक तास कम्प्लिशन करणार, त्यानंतर पुढच्या प्लॉटवर पाहणार. असंही आपलं प्रोग्राम ह्यामध्ये सेट केलेला आहे. त्यामध्ये जर आपण जर तुमची स्टार्टर मोटर ही तुमची असणार आहे, जर तुमची सिंगल फ्यूज असू द्या, थ्री फ्यूज असू द्या किंवा सोलार बेस असू द्या, तिन्ही फेज आपण हे चालवून देतो. जर तुमचं सोलार बेस असेल तर तुम्ही एकदा ह्यात सेट केला तुमचा प्रोग्राम तर तुमचा पूर्ण वर्षभर ते प्रोग्राम सेट होऊन जातोय. आणि जर तुमचा थ्री फ्यूज असेल तर तुम्हाला ते तुमच्या इलेक्ट्रिसिटी सप्लायनुसार तुम्हाला ते चेंज करायला लागेल. हे यामध्ये पूर्ण आठवड्याचा तुम्ही सेट करू शकता. त्यामध्ये ऍडिशनल आपण हा रेन सेन्सर देतोय. हा रेन सेन्सरचं काम आहे की ज्यावेळेस आपल्याला पाच एम एम पेक्षा जास्त पाऊस पडतो त्यावेळेस लगेच आपली ऑटोमॅटिकली मोटर बंद करून देतो. त्यामध्ये हा ऍडिशनल आपण हा रेन फ्लो सेन्सर देतोय. हा फ्लो सेन्सर आपल्या मेन लाईनला अटॅच असणार आहे. ज्यावेळेस आपली विहिरीतलं किंवा बोरवेलचं पाणी निघेल त्यावेळेस ऑटोमॅटिकली आपली मोटर बंद करायचं काम करून देतो. ह्या किटमध्ये आपण हा कंट्रोल पॅनल देतो, ज्यामध्ये आपला कंट्रोलर असणार आहे. हा आपला स्टार्टर बंद चालू बंद करण्यासाठी हा रिले दिलेला आहे. व्होल्टेज रेग्युलेशन करण्यासाठी आपल्याला हा सर्ज प्रोटेक्शन दिलेला आहे. हा एकशे साठ व्होल्ट पासून ते तीनशे व्होल्ट पर्यंत आपल्याला रेग्युलाइज करून देतो. त्यानंतर हा अडॅप्टर आहे. अडॅप्टरचं असं काम आहे की ज्यावेळेस आपल्या कंट्रोलरची रिक्वायरमेंट आहे की चोवीस व्होल्टची, आपल्याला सप्लाय येतो दोनशे वीस व्होल्टचा, ते अडॅप्टर हे असे काम करते की दोनशे वीस मधून चोवीस व्होल्ट मध्ये कन्व्हर्ट करायचं हे अडॅप्टर काम करतं. त्या किटमध्ये आपण हा कंट्रोल पॅनल, दोन इंचीचे पाच वॉल, हा रेन सेन्सर, फ्लो सेन्सर, हे टोटल किट तुम्हाला चाळीस हजारात आम्ही देतो.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आहे महिंद्रा युवोटेक प्लस पाचशे पंच्याहत्तर डी I. सत्तेचाळीस एच पीचा हा ट्रॅक्टर आहे. याच्यामध्ये जी सिलेंडरची संख्या आहे ती आहे चार. त्याच्यानंतर जो इंजिनचा तयार होणारा जो टॉर्क आहे तो आहे एकशे सत्त्याण्णव एन एम. त्याच्यानंतर अधिकतर पीटीओ पॉवर जो आहे के डब्ल्यू मध्ये तो आहे तेहतीस पॉईंट नऊ. त्याच्यानंतर याची जी रेटेड आरपीएम आहे आर पर मिनिट तो आहे एकवीसशे. त्याच्यानंतर याची जी स्टेअरिंग आहे ती पॉवर स्टेअरिंग आहे. ती ऑब्विसली प्रत्येक ट्रॅक्टरला आता जवळपास पॉवर स्टेअरिंग आहे. त्यानंतर जे ट्रान्समिशन आहे ते फुल कॉन्स्टंट मेस आहे. त्यानंतर ह्या ट्रॅक्टरचे जे ग्राउंड स्पीड आहे ते आहे F one point forty seven to thirty two point one seven. त्याच्यानंतर गिअर्स जे आहे याच्यात, त्यानंतर twelve F plus three R means रिव्हर्समध्ये तीन गिअर्स याला येतात. त्यानंतर जे क्लच आहे ते सिंगल अँड ड्युअल दोन ऑप्शन्स दिलेले आहेत. हायड्रोलिक पंप फ्लो जो आहे तो तीस आहे. त्याच्यानंतर हायड्रोलिक्सची जे वजन उठवण्याची क्षमता आहे ती आहे दोन हजार किलो. त्याच्यानंतर जे पुढचं टायर साईज आहे ते एकशे एक्क्याण्णव इंटू चारशे सात इतकं आहे आणि मागचं टायर जे आहे ते तीनशे एकोणऐंशी इंटू जे सेवन इलेव्हन एम एम इतकं आहे. धन्यवाद. मित्रांनो, कृषीथॉन मध्ये आता आपण ॲटोफार्मच्या स्टॉलला भेट दिलेली आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की जे मोबाईल स्टार्टर असतं ते कशा पद्धतीने काम करतं.
ॲटोफार्म ऑटोमेशन इरिगेशन हे इरिगेशन ऑटोमेशनचं युनिट आहे. याद्वारे तुम्ही तुमची पाण्याची मोटर चालू बंद करणे, पाण्याचे वॉल चालू बंद करणे, शेतीला अ, खताचे व्यवस्थापन करणे या सर्व गोष्टी मोबाईलच्या ॲपद्वारे करू शकता. यामध्ये अ, तुम्ही तुमच्या शेतीमध्ये तुमचे वॉल जरी वेगवेगळ्या ठिकाणी असेल तरी सुद्धा तुम्ही स- कुठल्याही प्रकारे सेंट्रलाइज सिस्टीम न करता ऑटोमेशन करू शकता. यामध्ये या ॲप आपलं एक ॲटोफार्म ऑटोमेशन एक मोबाईल ॲप आहे. या ॲपमध्ये तुम्ही तुमची पाण्याची मोटर चालू बंद करणे, पाण्याचे वॉल चालू बंद करणे, टाइम शेड्यूलनुसार अ, किती वेळासाठी शेतामध्ये पाणी चालू करायचं आहे, मोटर चालू ठेवायची आहे, हे तुम्ही याद्वारे सिलेक्ट करू शकता आणि त्याद्वारे तुम्ही तुमचं काम करू शकता. हे काम तुम्ही अ, घरात बसून कुठेही, जगात कुठेही बसून करू शकता. Thank you.
मित्रांनो, कृषीथॉन मध्ये आपण आलो आहे फाय फार्मच्या स्टॉलमध्ये, इंटेलिजंट ऑटोमेशन सिस्टीम. तर मित्रांनो, शेती किती आधुनिक झाली आहे याचंच एक उदाहरण आपण इथे बघणार आहोत. नेमकी ही सिस्टीम काम कशा पद्धतीनं करते आणि शेतकऱ्याला याची काय किंमत पडते ते सगळंच आपण इथे बघणार आहोत.
हॅलो, मी सागर भगत, फायफॉर्मचं इन्स्टॉलेशन आणि सर्व्हिस मॅनेजर. मी तुम्हाला हे फायफॉर्म कंपनीबद्दल थोडी माहिती देतो. आपलं हे फर्टिगेशन आणि इरिगेशन युनिट आहे. याच्यामार्फत आपण चाळीस पिन आउटपुट करू शकतो. म्हणजे चाळीस वॉल झाले, फर्टिगेशन इरिगेशन वॉल झाले, तर आपल्याला शेतात पाण्याचा पीएच मेंटेन करणं झाला, एसी मेंटेन करणं झाला, हे सर्व काही आपण याच्याद्वारे कंट्रोल करू शकतो. तसंच पाहिलं, ह्या ठिकाणी आपले वेंचुरीचे दिलंय. हे चार इंजेक्टरचं मशीन आहे आपलं. या ठिकाणी आपण काय करू शकतो की आपले टँक असतील, आपण सात आठ टँक कनेक्ट करून आपण याच्या मार्फत आपण खत देऊ शकतो. एका टायमाला चार टँकचं खत देऊ शकतो आणि त्याच्या मार्फत ऍसिड डोजिंग करून आपण पीएचबी मेंटेन करू शकतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्या पाण्याचा.
प्रेशर किती येतो, किती केजी मध्ये येतो ते दाखवला जातो. तो आपण इथे दाखवून आपण इथे समजू शकतो की किती प्रेशरने जात आहे. आपल्याला एअर वॉल पण दिलाय या ठिकाणी आणि हे सर्व काही सिस्टीम आपल्या मोबाईलद्वारे कंट्रोल केली जाते. जसं काही आपण एक महिन्याचं शेड्यूल लावून आणि त्याच्या मार्फत आपण कंट्रोल करू शकतो. बेनिफिट असा आहे की माझी लाईट गेली आणि आली, त्याच्यात माझा किती पाणी गेलं, किती राहिलं, फर्टिगेशन काय गेलं, ते सर्व डिटेल आपल्या ऍपमध्ये दिसतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला समजा एक महिन्याचा शेड्यूल लावायचा आहे आणि आज चालू करायचं, मी बाहेर चाललोय, माझ्याकडे काही मॅन पॉवर नाहीये, त्या ठिकाणी आपण डायरेक्ट इन्स्टॉलेशन करून त्याला प्रोग्राम वगैरे सेट करून आपण त्याच्यासाठी करू शकतो. हे आपलं वायफाय बेस्ड कंट्रोलर आहे, त्याला वायफाय प्रोव्हाइड केलंय. त्या ठिकाणी आपण सिम कार्ड टाकून आपण याला वायफाय प्रोव्हाइड करत असतो. हे सिम राउटर आहे, फोर जी सिम राउटर आहे. आणि दुसरं जर आपण घेतलं तर नवीन प्रोडक्ट आता लॉन्च केलंय, कारण की प्रत्येक शेतकऱ्याला पुरवण्यासारखं कंट्रोलर नाहीये. त्यासाठी आपण हे बघितलं, हे स्टार्टर किट. याच्यात काय आहे, आपले सात वॉल आणि इरिगेशनचे वॉल आपण ऑटोमॅटिक करू शकतो. म्हणजे पाणी देणं झालं, आमचे वॉल चालू करणं झालंय सगळे फील्डवर. तर हे साठ हजारातच आपलं ऑटोमेशन होतं. म्हणजे शेतकऱ्यांना लोक, साधारण शेतकरी असेल तो पण ऑटोमेशन कडे वळावं त्यासाठी आपण हे दिलं. तसंच आता बुकिंग केलं आपल्या स्टॉलला तर नऊशे नव्याण्णव करून आता बुकिंग केलं तर तुम्हाला दहा टक्के एक्स्ट्रा त्याच्यात डिस्काउंट पण भेटणार आहे. तसंच आपण हे बघितलं, हे छोटं फाईव्ह वन म्हणून आपलं मशीन आहे. त्याच्यात आपल्या पाण्याचा पीएच मेंटेन करणं, फर्टिगेशन करणं आणि प्लस आपली मेन मोटर चालू करणं, वाल चालू करणं, हे सर्व काही आपण याच्यात ऑपरेट करू शकतो. धन्यवाद. फायफार्मला व्हिजिट द्या आणि कॉन्टॅक्ट करा.
मित्रांनो, या फसलच्या स्टॉलमध्ये आपण आता भेट दिली आहे आणि याच्यामध्ये आयओटी बेस्ड जे सेन्सर आहेत, म्हणजे ऍग्रिकल्चरमध्ये जे आपण काही गोष्टी आधी ओळखायला पाहिजे की पाऊस कधी पडणार आहे किंवा इतर साऱ्या गोष्टी, ते आता हे मशीन कशा पद्धतीनं काम करतं आणि जे शेतीमध्ये स्मार्ट शेती कशा पद्धतीने शेतकरी करू शकतो तेच आपण यांच्याकडून समजून घेणार आहोत.
नमस्कार सर, सर्वप्रथम मी तुमचं फसलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मी शंतनू पाटील. आज आपण कृषीथॉनमध्ये भेट झाली आहे आणि तिथं तुम्हाला मी आज मशीन बद्दल माहिती सांगणार आहे. आपले जे सेन्सर आहेत हे सर्वात प्रथम बारा सेन्सर आहेत आपल्याला एम एन युनिटमध्ये, जे की तुम्हाला टप्प्यामध्ये काम करत असतो. पहिला टप्पा आहे तुम्हाला पुढील चौदा दिवसाचा हवामान अंदाज देत असतो. दुसरा टप्पा आहे जो तुम्हाला इरिगेशन मॅनेजमेंट सांगत असतो आणि तिसरा टप्पा आहे तो कीट रोग नियंत्रण सांगत असतो. ज्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने दिले बारा सेन्सर या मशीनमध्ये. सर्वात प्रथम तुम्हाला हवेची दिशा, हवेचा वेग दाखवणारा सेन्सर आहे. नंतर तुमच्या पाव जमिनीमध्ये किती पर्जन्यमान पडलेलं आहे, किती पाऊस पडलेला आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला रेनगेज सेन्सर दिलंय. नंतर सोलर प्लेट दिलेली आहे ज्याच्यामध्ये आपला मशीन जे राहतं ते चार्ज होत असतं. नंतर लक्स सेन्सर दिलेला आहे, तुमच्या या पिकाला किती लक्स भेटू राहिला, किती सूर्यप्रकाश भेटू राहिला हे तुम्हाला लक्स सेन्सर ओळखतं आणि सांगत असतं. ज्याच्यानंतर तुम्हाला याच्यानंतर एक लीफ फिटनेस सेन्सर दिलेला आहे, जे की तुमच्या झाडावरील पाना पा, झाडाच्या पानावरील ओलावा ओळखतं आणि तुम्हाला मोबाईलवरती अलर्ट देत असतं. येणाऱ्या कीड आणि रोगाबद्दल तुम्हाला अलर्ट देत असतं. नंतर एक ह्युमिडिटी मोजण्यासाठी आपण सेन्सर दिलेला आहे आणि खाली आपण सॉइलचं इरिगेशन चेक करण्यासाठी तीन सेन्सर देत असतो, जे की आपण रूट झोनवर रूट झोनवर टाकत असतो. सर्वात प्रथम मी तुम्हाला प्रायमरी सेन्सर बद्दल सांगतो. आपण सर्वात प्रथम प्रायमरी सेन्सर जो आहे तो प्रथम मुळीवर टाकत असतो. नंतर सॉइल टेम्परेचर मोजण्यासाठी एक टेम्परेचर सेन्सर दिलेला आहे सॉइलचा आणि एक सेकंडरी सॉइल सेन्सर आहे, जो की आपण शेवटच्या रूट झोनवर इन्स्टॉल करत असतो शेतामध्ये. धन्यवाद सर.
मित्रांनो, हा आहे देशातला पहिला सेल्फ ड्राईव्ह ट्रॅक्टर, म्हणजे याला ड्रायव्हरची गरज पडत नाही. आणि त्यानंतर याच कंपनीचा पहिला देशातला इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर बनलेला आहे. तर ही कंपनी आहे ॲटोनेक्स्ट. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की हे नेम ही जे मशिनरीज आहेत, म्हणजे हा हा ट्रॅक्टर आहे तो ॲटो ड्राईव्ह काम करतो, तर हा कशा पद्धतीने काम करतो आणि त्याच नंतर यांचा इलेक्ट्रिक जो ट्रॅक्टर आहे तो कशा पद्धतीने काम करतो.
नमस्कार, अ, ही ऑटोनेक्स कंपनी आहे. त्यात आपण इलेक्ट्रिक आणि सेल्फ ड्रायव्हिंग ट्रॅक्टर बनवलेत. पंचवीस एचपीचा हा ट्रॅक्टर माझ्या मागे उभा आहे, तो इलेक्ट्रिक आणि सेल्फ ड्रायव्हिंग दोन्ही आहे. बाकी तिकडे ट्रॅक्टर तुम्हाला दिसतोय तो फोर्टी फाय एचपीचा, पंचेचाळीस एचपीचा जो आहे तो आपण ऑलरेडी मार्केटला लॉन्च झालेला आहे. याची खासियत अशी आहे की याच्यात तुम्हाला डिझेल आणि ड्रायव्हर ची गरज नाही लागत. याच्यात तुम्हाला दिसतंय की सीट आणि स्टिअरिंग हा विषयच नाहीये, पूर्णपणे ड्रायव्हरलेस ट्रॅक्टर आहे. यात अँटिना तुमच्या घरी लागेल वरती, तीस किलोमीटरच्या रेडियसवर कुठेही ट्रॅक्टर असेल तो अॅक्युरेट सेंटीमीटर अॅक्युरेट पोझिशनिंग देणार त्याला, आणि कॅमेरा असणार आहे त्याला गाईड करण्यासाठी आपल्या शेतामध्ये. तुमची फवारणीची कामं असेल, सगळं काही असेल, ते आपोआप तो शेतामध्ये काम करेल. ही खासियत. आणि इलेक्ट्रिक असल्यामुळे तुम्हाला जो खर्च आहे डिझेलचा तो तर कमी होतोच आहे. तुम्हाला एक दीडशे रुपयात चार ते पाच तास आरामात तो काम करतो.
एकदा चार्ज केल्यानंतर हा किती वेळ चालतो?
एकदा चार्ज केल्यानंतर चार ते पाच तास, म्हणजे तुम्हाला अं, फवारणीचं काम असेल तर पाच तास चालेल, कल्टिवेटर असेल तर चार तास, रोटावेटर असेल तीन तास आणि बाकी नांगर वगैरे असेल तर दीड ते दोन तास.
Thank you. मित्रांनो, हा आहे ॲटोनेक्स्ट या कंपनीचा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर. देशातील पहिला हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे. हा कशा पद्धतीने काम करतो ते आपण साहेबांकडून समजून घेणार आहोत.
सो हा जो आहे तो फोर्टी फाय एचपी, पंचेचाळीस एचपीचा ट्रॅक्टर आहे. भारतातला सगळ्यात पहिला इलेक्ट्रिक ट्रॅक्टर जो मार्केटला लॉन्च झालेला आहे. तुम्ही आता बुकिंग करू शकता आणि तुमच्या शेतात तुम्हाला डिलिव्हर होईल हा ट्रॅक्टर. आम्ही ऑलरेडी जे काही युनिट्स डिप्लॉय केलेत बऱ्याच स्टेटमध्ये, महाराष्ट्रात करा, सातारा साईडला केलेत, आता युपी पंजाबला पण ऑलरेडी केलेले आहेत. ह्याच्यात कसं आहे की तीस युनिट लागतात चार्जिंगला, म्हणजे तीनशे रुपये. पाच तास लागतात सिंगल फेजला आणि थ्री फेजला तुम्हाला लागतात अडीच तास. ते झालं की तुम्हाला शेतात तीन ते चार एकरचं काम हा ट्रॅक्टर करेल. तुम्हाला बेसिकली कल्टिवेटर असेल किंवा रोटावेटर असेल तो तीन एकर पर्यंत करतो, कल्टिवेटर असेल तर चार एकर, नांगर असेल पलटी नांगर, पलटी आपला जो सगळ्यात डिफिकल्ट मानलेला you know implement आहे तो पण हा दोन दीड ते दोन एकर आरामात कव्हर करतो. बाकी तुम्हाला ट्रॉली झाली, ट्रॉलीचं काम दहा टनापर्यंत तो पन्नास ते साठ किलोमीटर पर्यंत जातो.
जितका आपला अदर कंपनी असेल, म्हणजे कुठलीही कंपनी असेल एक्स वाय झेड, त्या कंपनीचा बेचाळीस पंचेचाळीस एच पीचा जो ट्रॅक्टर असेल तितका इफिशियंटली हा काम करतो का?
इनफॅक्ट हा जो ट्रॅक्टर आहे पंचेचाळीस एच पी आम्ही इक्विव्हॅलंट बोलतोय, पंचेचाळीस एच पी असं नाहीये. पॉवरमध्ये टॉर्कमध्ये ह्याच्यात दोनशे चौदा न्यूटन मीटरचा टॉर्क आहे, म्हणजे साठ एचपीच्या बरोबरीचं काम करतो. म्हणजे आमचं आम्ही हे बोलत नाही, शेतकरी आम्हाला बोलतात की माझा घरचा साठ एचपीचा ट्रॅक्टर आहे, त्याच्या त्याच्यापेक्षा चांगला करतो. हे डीप मारत नाही ट्रॅक्टर. तुम्ही जाणवत असाल, ट्रॅक्टर ड्रायव्हर जे असतील त्यांना माहिती आहे की काही ट्रॅक्टर थोडं डीप मारतात पॉवर जास्त आली की. हा ट्रॅक्टर तो आहे तो डीप वगैरे मारत नाही.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, जेव्हा मार्केटमध्ये हा येईल तेव्हा आपण सर्वांनी अनुभव घ्यायचा आहे की ॲटोनेक्सचा हा जो ट्रॅक्टर आहे तो खरंच इतका इफिशियंटली वर्क करतो का. तर चला तर मग.